Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हरपल आपके साथ. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त विशाल मशाल रॅली विनम्र अभिवादनासाठी निघाली. ही रॅली तुर्भे स्टोर पेट्रोल पंपापासून तुर्भा नाका, वाशी, शिवाजी चौक येथे संपन्न झाली. या रॅलीत शिवसेना शाखा प्रमुख प्रवीण पाटील, दत्तात्रय दिवाने, अनिल सिरसाट, किशोर लोंढे व शिवसेना शाखा पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब साथ हैं. अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे ही ताकद कोणाची?
शिवसेनेची.
अरे आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
अरे अमर रहे, अमर रहे बाळासाहेब, अमर रहे, अमर रहे, अमर रहे बाळासाहेब अमर रहे, अमर रहे. अरे ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
अरे शिवसेना, अरे शिवसेना.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय महाराष्ट्र. आज ही रॅलीचा जी रॅली काढलेली आहे याचा उद्दिष्ट फक्त एवढाच आहे की जी मशाल ही पेटलेली आहे, अशीच मशाल प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये पेटलेली आहे. आणि आज आम्ही बाळासाहेबांना मनापासून आठवण करतो त्यांची, कारण हा जो काही काळ गेलेला आहे, परंतु आम्ही एवढं सांगू इच्छितो की आम्ही निष्ठावान आणि उद्धव साहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आम्ही अखंड उभा राहणार आणि शेवटपर्यंत त्यांची साथ देणार आहे. आणि हे जे येणारा काळ असेल त्या काळामध्ये तुम्हाला बाळासाहेबांची आणि शिवसेनेची ताकद ही समजूनच जाईल. जय महाराष्ट्र.
निघालेली तुर्भे नाक्यापर्यंत निघाली शिवसेनेची बाळासाहेब अभिवादन करण्यासाठी जी रॅली निघाली आहे, नाक्यापर्यंत शिवसेनेची धगधगता मनामध्ये, शिवसेनेच्या कार्यकर्त्या मनामधून तीव्र ज्योत ज्वलंत करण्यासाठी विचाराच्या तरुण या रॅलीबद्दल विनम्र अभिवादन देतो बाळासाहेबांना.
बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण ही मशाल रॅली काढली आहे, काय सांगता?
अ, आज अ, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा मशाल रॅली तुर्भे विभागामध्ये काढण्यात आलेला आहे. त्याचा मागचा उद्देश हा आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे आजही प्रत्येक शिवसैनिकाच्या तनामनामध्ये जिवंत आहेत आणि तो जिवंतपणा या रॅलीमधून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवायला, तर शिवसैनिकांमध्ये पोहोचवण्यासाठी या रॅलीचा हा उद्देश होता. आणि आजची ही रॅली आम्ही या ठिकाणी तुर्भे स्टोर विभागापासून ते तुर्भे नाक्यापर्यंत काढलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे सर्व सहकारी या ठिकाणी किशोरजी लोंढे उपविभाग प्रमुख, शिवसेना उपविभाग प्रमुख अनिलजी शिरसाट साहेब आहेत, शाखा प्रमुख प्रवीणजी अ, पाटील साहेब आहेत, त्याबरोबर दत्तात्रयजी अ, दिवाणे आहेत आणि सर्वच आमचे सहकारी. अ, आमच्याकडे अ, शाखा अ, प्रमोद बंडेकर साहेब आहेत, किशोरजी आहेत. ह्या सर्वांचं मी या ठिकाणी या रॅलीच्या माध्यमा माध्यमातून ह्या सर्व शिवसैनिकांमध्ये या रॅलीच्या माध्यमातून एक जोशपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे ही रॅली या ठिकाणी काढतो आणि आम्ही इथून छत्रपती महाराज वाशी शिवाजी चौकामध्ये आम्ही
मध्ये आपलं स्वा- स्वागत आहे. आज बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त जे विशाल रॅली निघाली आहे, तर विरादेकला जे मशाल रॅलीसाठी काय सांगू शकतात?
आजचा अ, रॅलीचा आमचा मूळ उद्देश हा होता की आपल्या विश्ववंदनीय अ, बाळासाहेब ठाकरे आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचे विचार ह्या सर्व शिवसैनिकांमध्ये आजही ज्वलंत आहेत आणि ही विचाराची मशाल सगळं शिवसैन शिवसैनिकांमध्ये पेटवण्यासाठी आज अ, बाळासाहेबांच्या स्मृती दिनानिमित्त आम्ही ह्या तुर्भे विभागामध्ये ही रॅली काढली. आज ह्या रॅलीच्या मागचा उद्देश हाच होता की प्रत्येक शिवसैनिकांना ही आजही वाटतंय की बाळासाहेब आज आमच्यामध्ये कुठेतरी आहेत आणि मग ह्या बाळासाहेबांच्या विचारानेच ही शिवसेना आम्ही पुढे वाढवून नेण्याचा आम्ही संकल्प या ठिकाणी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.